तुम्ही आपण समाजाबद्दल आरक्षण बद्दल माझ्यावर हा दबाव टाकू तुम्ही, हुँ। तुम्ही, वर, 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 तुम्ही। नहीं ना दाराजी पाटील म्हणता बोललो हे होणार नाही मुख्यमंत्री माहिती झालं म्हटलं काय झालंय आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जगाचा हे फक्त तोंडाला बाहेर बोलतील आणि पाठवून मग त्यांना आम्ही मराठा समाजाने लोकशाहीला दाखवून दिले म्हणून दाखवून दिला मी आमची एवढी इच्छा आहे तुम्ही मराठा समाजाबरोबर माझ्यासाठी महाराष्ट्र आहे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबात भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला मुंबईत घेऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांनी साहेब दिलं झालं म्हणून काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बोजतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच यास सग... दाखवून दिले या आम्ही विधानसभेला सगळ्या आमची एवढी इच्छा आहे तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा मा... महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते

सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण केली त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठलंही सरकार जिथे पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर राहमपणाने राहू आमची एवढीच आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे परत तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना, ना? मग हे का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच नाही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना त्या वाटत विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटतं ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं एवढं जर समजा तुम्ही ते बाकीचे सगळे राजकारण करत आले हवं मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही शेवटला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवट बोलते तुमच्याशी शेवटचा एक प्रश्न आहे तुमची भूमिका पश्च करा तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक